Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. विधानसभा निवडणुकांमध्ये जनतेचा कौल विपरीत पडला असला तरी जनतेचे आभार मानून sudhakar ghare यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली. सर्वात आधी कार्यकर्त्यांशी संवाद साधत sudhakar ghare यांनी अजून आपण हारलो नसल्याची गर्जना केली. लढाई अजून संपली नाही, कारण आपण अजून जिंकलो नाही, असं म्हणत Sudhakar ghareंच्या घोषणेमुळे कार्यकर्त्यांची उमेद वाढली. दरवर्षीप्रमाणे स्थानिक खेळाडूंच्या खेळांना वाव मिळावा म्हणून आयोजित केली जाणारी क्रिकेट स्पर्धा पुन्हा एकदा वासरे खोंड्यात भरवण्यात आली. संपूर्ण raigad जिल्ह्यात नावारूपाला आलेला sudhakar ghare आयोजित हळदी कुंकू समारंभ हा सुद्धा काही दिवसात होणार आहे. एका पाठोपाठ एक उपक्रम घेऊन sudhakar ghare पुन्हा एकदा विरोधकांना धडक द्यायला मैदानात सज्ज आहेत. पंचायत राज निवडणुकांच्या दृष्टीनं sudhakar ghare यांचं नियोजन सुरू झाले. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये sudhakar ghare त्यांचा करिश्मा दाखवून देतील यात शंका नाही. कोणत्याही पक्षाचं पाठबळ नसताना स्वबळावर उभे राहणारे sudhakar ghare karjat खालापूरचं भविष्य आहेत असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये आहे. हार न मानता त्यातून बोध घेऊन नव्या उमेदीनं झेप घेत sudhakar ghare राजकीय आणि सामाजिक उपक्रमांमधून जनतेशी संवाद साधताना दिसणार आहेत. त्यामुळेच जो कभी नहीं हारे वो है sudhakar ghare असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.